लाडक्या बहिणींना नमस्कार. आता लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना 3 हप्ते एकदाच मिळणार आहे अशी एक चर्चा सुरू आहे सध्या. पण आपण म्हणतो की 31 डिसेंबर 2025 रोजी ज्यावेळी eKYC सुरू झाली, बंद झाले होते 31 डिसेंबर 2025 आणि तेव्हापासून काही लाडक्या बहिणींचे पैसे बंद झाले. आता पुन्हा येत्या काही दिवसामध्ये लाडक्या बहिणींसाठी eKYC पुन्हा सुरू झाली आणि याच वेळामध्ये म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे 3 महिन्याचे 4500 रुपये एकदाच हप्ता जमा होणार आहे असं खूप चर्चा चालू आहे. परंतु असं कुठलंही नोटिफिकेशन आत्तापर्यंत निघालेलं नाही. ज्या लाडक्या बहिणी सध्या आता म्हणजे ज्यांची 31 डिसेंबर 2025 रोजी KYC झालेली नाही, पण त्यांनी रिसेंटली एक 2-3 दिवसापूर्वी KYC केली, तर त्या लाडक्या बहिणींचे मागील पैसे येणार आहेत, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे येणार आहेत का, तर याविषयी अजून कुठलीही चर्चा नाही, कुठलाही GR नाही, सध्या यावर कुठलीही चर्चा नाही. तरी खूप सारे लोक किंवा आपण व्हॉट्सअप, इन्स्टा जे सोशल मीडिया आहे याच्यावरती बघतो की लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार आहे किंवा नाही. आपण कन्फर्म हो किंवा कन्फर्म नो असंही सांगू शकत नाही. जोपर्यंत व्यवस्थित GR निघत नाही तोपर्यंत हे कन्फर्म सांगता येणार नाही. आणि आणखी एक न्यूज म्हणजे सरकारने प्रत्येक वर्षी जूनमध्ये म्हणजे वर्षानुवर्ष KYC अनिवार्य केले आहे. पण असा एक निष्कर्ष निघू शकतो आता, ज्या महिलांनी आता सध्या मागील वेळेस KYC केली होती परंतु त्यांची KYC चुकली होती, त्यांच्यासाठी आता करेक्शन KYC करण्यासाठी आता पुन्हा ऑप्शन देण्यात आला आहे. पण ज्या लाडक्या बहिणींची 31 डिसेंबर 2025 पूर्वी KYC झाली नाही, त्याला विविध कारणं होते, टेक्निकल कारणं होते किंवा OTP येत नव्हता, अशी विविध कारणं होते, त्या लाडक्या बहिणींना आता सध्या संधी देण्यात आलेली नाही. पण आता सरकारने जो प्रत्येक वर्षी जूनमध्ये eKYC करण्यास अनिवार्य केलेले आहे, तर तेव्हा लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा तुम्हाला eKYC करण्याची संधी मिळू शकते, पण कन्फर्म सांगता येत नाही. तर आता सध्या बघतो की आता लाडक्या बहिणींना प्रत्येक वर्षी eKYC करणे हे अनिवार्य होणार आहे. त्यामुळे आता आपला जो विषय होता 4500 रुपये, तर हा 4500 रुपये नेमके मिळणार आहे किंवा नाही हे कन्फर्म सांगता येत नाही. तुम्ही कुठल्याही भ्रमामध्ये राहू नका. विविध सोशल मीडियावर किंवा यूट्यूबवर देखील खूप सारे व्हिडिओ येत आहे की लाडक्या बहिणीने एकदा 4500 रुपये मिळणार, असं कुठेही GR आलेला नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींना eKYC करण्यासाठी चान्स मिळाला नाही, आता सध्या त्याच लाडक्या बहिणींना चान्स आहे की ज्यांनी 31 डिसेंबर 2025 रोजी eKYC केली होती पण त्यांच्याकडून करेक्शनमुळे फॉर्म चुकला होता, त्याच लाडक्या बहिणींना यावेळेस संधी देण्यात आली आहे. तर आता पुन्हा एकदा जूनमध्ये eKYC होणार आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबर 2025 पूर्वी eKYC केलेली नाही त्यांना आता संधी मिळेल की नाही हा देखील एक मोठा प्रश्न आहे. किंवा त्यांच्यासाठी आता नवीन पोर्टल म्हणजे जशी ज्या लाडक्या बहिणींना करेक्शन लाडक्या बहिणींना सुरू झाली ही तर eKYC सरसकट व्हायला पाहिजे होती, पण सरकारने पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना फसवलं आणि ज्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलाच नाही किंवा ज्यांचा फॉर्म सबमिटच झाला नाही, ज्यांना OTPच आलेला नाही, ह्या लाडक्या बहिणींची संख्या प्रचंड आहे. त्यामुळेच सरकारने एक ऑप्शन म्हणून छोटंसं काय केलं की ज्यांचं करेक्शन फॉर्म आहे त्यांच्यासाठी हा करेक्शन फॉर्म उपलब्ध करून दिला, पण सर्वांसाठी हा लाडक्या बहिणीचा त्यांनी जो ऑप्शन आहे हा उपलब्ध करून दिला नाही. तर खरं तर ही सर्वांसाठी योजना आहे, सर्वांसाठी सर्वांना समान संधी मिळायला पाहिजे होती, पण सरकारने तसं न करता ही अर्धवट eKYC सुरू केली. आणि पुन्हा जर आपल्याला पूर्णपणे eKYC सुरू करायची असेल तर लाडक्या बहिणींना तुम्हाला उठावं लागेल, तुम्हाला बोलावं लागेल, तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचावा लागेल, तेव्हाच हे शक्य आहे. पुन्हा ही eKYC सुरू होईल. धन्यवाद.